महापुराचे पाणी दुष्काळी भागाला देण्यास उद्धव ठाकरेंकडून खीळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आरोप. मी राज्याचा बहात्तर तासांचा मुख्यमंत्री असताना महापुराचे पाणी दुष्काळी तालुक्यांसह मराठवाड्याला देण्याच्या फाईलवर सही केली होती. त्यानंतर सत्तेवर आलेले तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या कामाला खीळ घातली होती, असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केलाय. येत्या पंधरा दिवसात या कामाची निविदा निघेल असे आश्वासनही त्यांनी दिले. SANGLI त भाजपच्या मेळाव्यात त्यांनी आपत्ती व्यवस्थापनाबाबत मते मांडली. ते म्हणाले की कोल्हापूर SANGLI भागातील पूर व्यवस्थापन करणे आणि पावसाळ्यात दीडशे टीएमसी अतिरिक्त पाणी दुष्काळी मराठवाड्याकडे वळवणे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला अर्थसहाय्य करण्यास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही भागांना मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे. या प्रकल्पाला मी मंजुरी दिली होती. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री होताच या कामाला खीळ घातली. महायुती पुन्हा सत्तेवर येताच महापुराचे पाणी दुष्काळी भागाला देण्याच्या प्रकल्पाला लगेच गती दिली. पाऊस येणार तो आपण थांबू शकणार नाही, पण पुराचे जवळपास दीडशे टीएमसी पाणी वाहून समुद्रात जातं. या पाण्यावर कर्नाटक महाराष्ट्राचा कुणाचाच हक्क नाही. यामुळेच पुराचे पाणी साठवण्याच्या महत्त्वपूर्ण प्रकल्पाच्या कामाला गती देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
कुठल्या दिवशी सबमिट झाला, त्या दिवशी नंतर तो कोणाकडे गेला, त्याने किती दिवस ठेवला, मग कोणाकडे गेला, त्यांनी किती दिवस ठेवला, असा प्रत्येकाचा लेखाजोखा हा त्या प्लॅन सोबत आपल्याला मिळेल, जेणेकरून कोणामुळे उशीर होतोय, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण अडवतोय, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून बाहेर येतील. आणि मग या भीतीने की नंतर आपलं नाव हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येते, मला असं वाटतं की थोडं वेगानं काम करण्याची लोकांमध्ये देखील एक पद्धती तयार होईल. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतो. एकूणच आपला प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण चौदा ते एकोणीस ही सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्यांनी सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.